एक आपलं जंगल होतं. त्या जंगलात एक कोल्हा कोल्हीचं जोडपं राहत होतं. ते आपली इकडे तिकडे फिरून शिकार मिळाली की खायची, असं त्यांचा उदरनिर्वाह चालला होता. तर तिथे एक सरोवर होतं आणि त्या सरोवराविषयी का नाही एकदा एक बैल पाणी पिण्यासाठी आला. तो वाट चुकून जंगलात आला होता. मग त्याला ताण लागली. मग तो पाणी पिण्यासाठी सरोवराविषयी आला, ते पाणी पिऊ लागला. तर त्या बैलाचं वृषणस्थळ म्हणजे असं पुढचं गळ्यापासनं खाली असं लोंबत होतं. का तर बैल चांगला गुटगुटीत देखणा होता, मांस त्याच्या अंगावर भरपूर होतं आणि गुटगुटीत बैल होता, त्यामुळे ते लोंबत होतं. तर कोल्ह्याच्या बायकोने ती मांस बघितलं आणि ती काय म्हणाली आपल्या नवऱ्याला म्हणजे कोल्ह्याला, अहो बघा की तो बैल किती धष्टपुष्ट आहे, त्याचं वृषभस्थळ कसं जमिनीवर लोळतं या, भरपूर मांस आहे त्याच्या अंगात बघा. तर आपण काय करूया, आपण आता इथंच थांबूया, दुसरीकडं कुठं जायचं नाही, आजूबाजूलाच त्या बैलाच्या थांबूया आणि त्याचं मांस खायला कधी मिळेल ह्याची वाट बघूया. कालांतरानं आपल्याला ती मांस खायला मिळेल, आपण मांस खाऊ आणि भरपूर दिवस त्याचं मांस आपल्याला पुरेल तो बैल मृत्यू पावल्यावर, अशी नवऱ्याला म्हणते. मग कोल्हा काय म्हणतो, अगं असं करणे योग्य नाही, तो बैल धष्टपुष्ट आहे म्हणून त्याचं मांस लोंबतंय आणि त्याचं मांस आपल्याला खायला मिळेल कशावरनं? बघ काय तर हा विचार करू नको. कसं आहे माहिती आहे का, जी गोष्ट आपल्याला ज्या गोष्टीचा भरवसा नाही त्या गोष्टीच्या मागं लागण्यात काय अर्थ नाही. बिनभरवशाची गोष्ट आणि त्याच्यावर जर विसंबून राहिलो तर आपली हातची गोष्ट पण जाईल. आपल्याला रोज शिकार मिळत्या का नाही आपण फिरल्यावर, ती पण मिळायची नाही आणि आपण उपाशी राहू. मग ती नवऱ्याला काय म्हणते, ग बसा, तुमचं काही तुम्हाला माझं पटत नाही. कसं आहे, जे पुरुष लवकर उठत्यात, लवकर उठून उद्योगधंदा करत्यात, आळशीपणा सोडून देत्यात, त्यांच्या जवळ लक्ष्मी राहते, निरंतर लक्ष्मी असते. आणि तुम्ही बघा, तुम्हाला आळशीपणा जास्त, असं ती कोल्ह्याला म्हणते. अगं कोल्हा काय म्हणतो, ह बघ तू म्हणतेस ते पण मान्य आहे मला, पण अविचारीपणा करू नकोस. जे पुरुष बायकोच्या सल्ल्यानं अविचारी सल्ल्याने वागत्यात त्यांच्या हातात काहीच गवसत नाही. शेवटी हातचं आहे ती पण जातं आणि दुसरं पण मिळत नाही. त्यासाठी तू काय असं काय मला सांगू नको. नाही म्हणती, तुम्ही ऐकाच माझं, अहो आपल्याला मांस मिळेल, ऐका माझं, आळस सोडा आणि आता आपण कुठेच जायचं नाही, इथंच राहायचं.
असं ती म्हणते. असं म्हणल्यावर कोल्हा नाविलाजानं तिचं कबूल करतो. कसं होतं पुरुषाला, कसं असतं, बायकोचं अविचारी बोलणं जरी असलं नाविलाजानं ऐकावं लागतं आणि त्याप्रमाणे वागावं लागतं, विलाज नाही. मग कोल्हा म्हणला बर तुझं ऐकतो. मग ती म्हणली आपण ही जंगल सोडून कुठंच जायचं नाही, बैलाच्या मागो मागो मागं राहायचं. झालं. कोल्ह्यानं ऐकलं बायकोचं आणि दिवसे दिवस दिवसे दिवस शिकारी नाही, कुठं कुठं गेली नाही, तिथंच त्या बैलाच्या मागोमाग मागोमाग राहत बसली. शेवटी तो बैल चांगला चारा पाणी खाऊन पाणी पिऊन दुष्टबिष्ट व्हायला लागला, तुष्टपुष्ट झाला. तो काय बैल मेला नाही आणि कोणी त्याची शिकार पण केली नाही, ह्यासनी पण करता आलं नाही आणि त्याचं मांस काय खायला मिळालं नाही. बिचारा निरुत्तर कोल्हा गप बसला आणि छोटी मोठी शिकार मिळण्याच्या मागं धावू लागला. बैल पण आपलं गवत खाऊन चारा पाणी पिऊन निवांत राहिला. म्हणून अविचारी असं बोलणं असेल ऐकावं, पण चांगला सल्ला ऐकावा बायकोचा. अविचारी असला तर अजिबात ऐकू नये. अहो कोल्हा काय, कोल्हीन काय, माणूस काय, आपण काय, सगळे सारखेच. विचाराने कधीही वागावं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.